व्हॉइस ऑफ मीडियाकडून फहीम देशमुख यांचा कौटुंबिक सहपत्निक सत्कार. TV and digital media journalist association Buldhana जिल्हा अध्यक्षपदी फहीम देशमुख यांची अविरोध निवड झाल्यानंतर व्हॉइस ऑफ मिडिया शेगाव तालुका यांच्या वतीने फहीम देशमुख यांचा सहपत्निक सत्कार करण्यात आला. फहीम देशमुख यांचे पत्रकारितेतील उल्लेखनीय काम पाहता त्यांना शासनाचे पुरस्कार मिळाले आहेत. शिवाय पत्रकारितेच्या विविध पदावर ते कार्यरत आहे. आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य जनतेची बाजू मांडून त्यांना न्याय मिळावा यासाठी ते काम करत असताना त्यांना शासनाने राज्यस्तरीय तंटामुक्ती पुरस्कारानेही सन्मानित केले आहे. फहीम देशमुख हे व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा प्रवक्ते आहेत आणि व्हॉइस ऑफ मीडियामधील व्यक्तीला जिल्हा मीडिया असोसिएशनची अध्यक्षपदाची जबाबदारी मिळणे ही बाब आपल्या शेगावसाठी आणि शेगाव तालुका व्हॉइस ऑफ मिडिया टीम यासाठी फार अभिमानाची, गर्वाची बाब असल्याने त्यांचा सत्कार घेण्यात मत व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष नानाराव पाटील यांनी व्यक्त केले. फहीम भाऊ देशमुख यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन कौटुंबिक सहपत्निक सत्कार करण्यात आला. फहीम भाऊ देशमुख नेहमी आपल्याला सहकार्य करतात. कायम त्यांचे अनुभवी मार्गदर्शन आपल्याला मिळत असते. आपली टीममधील जिल्हा प्रवक्ते फहीम भाऊ यांना आणखी एक जबाबदारी मिळाल्याने आपण त्यांच्यासोबत आहोत, असे मत यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष अमर बोरसे यांनी व्यक्त केले. एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमधील ओळीप्रमाणे स्त्री पुरुष दोन चाके जरी परस्पर सहाय्यके तरीच संसार रथ चाले कौतुके ग्राम होईल आदर्श. याचप्रमाणे फहीम भाऊंना वहिनी यांची समर्थ साथ होती, म्हणून हा सपत्नीक सत्कार असल्याचे मत विठ्ठल अवताडे यांनी व्यक्त केले. यावेळी फहीम देशमुख यांनी आपल्या पत्नीचा सत्कार केला तर खास मराठमोळ्या पद्धतीने व्हॉइस ऑफ मीडियाकडून फहीम देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बांधव उपस्थित होते. दुग्ध शर्करा योग साधून व्हॉइस ऑफ मीडियाकडून विशेष सत्कारही यावेळी घेण्यात आला. तरुण भारतचे प्रतिनिधी नानासाहेब पाटील यांच्या ड्रोन बातमीने जिल्ह्यात खळबळ उडाली असता त्यांची दखल पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांनी घेतल्यामुळे या धाडसी पत्रकारिता करिता त्यांच्यावर जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असतानाचा व्हॉइस ऑफ मिडिया शेगाव तालुक्याच्या वतीने त्यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला.